अरे थांबा तिथून नाही.
जय आदिवासी मित्रांनो, मा बाबू मध्ये माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे ना आम्ही इकडं घाटाखाली आलोय, फांगुळगाव आणलं. फांगुळगाव आणि ह्या बायकोचे मामाचा गाव आहे. तर सागर तर सागर मा शिल्पा, ध्रुवा आणि मॅडम, आदू दिदी, वीर, आवडी आमची गँग आता पोचले. आणि बाकी डॉक्टर त्या नंतर येणार. आणि आपल्या इकडलं मा शिल्पाचे मामान त्या आधीच पोचलेल्या. इकडं बघा पिंट्या मामाची गाडी दिसत आहे. तर देवदेव आहे आज इकडं काहीतरी. आ किल्ल्याचे बैरी, किल्ल्याच्या बैरीला आहे ना नवस होता मामान त्यांचा, तर त्या बकरू कापणारा. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. इकडं वरती आहे जेवणाचा कार्यक्रम. तर आता आपण जाऊ पुढं. चले सागर चल. ह्या पोरा गेल्या पुढं, शिल्पा मॅडम, सागर आणि मा राहिलो इकडंच. आता आम्ही निघालोय. इकडं कवडेवर जायचंय, मलाही नाही माहित बरं का, माय पहिल्यांदाच आलोय. पण त्या गेल्या हे रोड नाही इकडं वरती. आ जय आदिवासी. बरं आहे बरं आहे, तुम्ही कशा? हा ना, झालाय का कार्यक्रम? का आहे चालू?
चालू आहे आता.
चालू आहे, बेसा ना.
हम्म. बेसन.
मित्रांनो बघा, जुऱ्यांना अजून पाणी आणि एकदम निताळ पाणी. यांचा आवाज येतो म्हणल्यावर आपण आता पोचलोय. हे काय इथं का, हे इथं हे रा हे इकडे बघा, इकडे आपली गँग. मामा बेस आहे ना?
हा बेस आहे.
हेरा पोचलो आपण.
हा, व्हिडिओ टाका आधी पहिलं.
आलो आलो.
Yes, welcome all of you.
हे आमचं मामा.
Yes yes.
आणि इकडं आपली गँग आहे बघा, ही सगळी गँग ह्या आपल्या कर्जतवाल्या मेवण्या काही आणि काही इथल्याचा मामन त्या खेकडी धराय जटले हे दोघं. बरी आहे का? हा जाजी येईल ना,
ए दगडी उचकू नका.
जटलं ते दोघं.
लागले खेकडी धरायला ते. ते दोघं लय बाखरात.
इकडं काय बिर्याणीची तयारी. मित्रांनो हे बघा, इथं ह्या चिकन मॅग्नेट करून ठेवलंय आणि हे तांदूळ. तर
त्याला आरडो आरडो घसा दुखलाय माझा. ये बघ, हे ऐकतीच नाहीये, तिथंच घुसायला लागली ती.
हा हा ते दाखव.
ते नाही ऐकते. कारण की आम्ही सगळं साफसफाई.
स्वच्छ पाणी
मला लांबून थोडं खराब वाटलं म्हणून मुलं इकडे नको जायला.
नाही, ते सावलीमुळे तसं वाटलं असं. पो ना बाळा पो. मित्रांनो हे दोघांना इथं आणलंय आंघोळीला. तर बघू आता थोडा वेळ त्यांना पोहून द्या. पो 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 ना, शूटिंग करतो तुझी. पो. हा हा,
इकडे खोल दिसते.
ए, पाणी नको पिऊ. काय आहे तुमचं इकडं? व्हेज बिर्याणी आहे का? मित्रांनो इकडे मेवण्यांनी ना व्हेज बिर्याणी घातली बरं का शिजाय. ह्याला ही कुंदा, ही दीदी आणि ही एक दीदी. आणि इकडे मग आता तुम्हाला जातो दाखवाय मटण, बोकड्याचा मटण आहे इकडं. बरं आहे ना?
मास मास कडायचा हिशोब ते त्या उरकात नाही ना.
मग मी भारी काम केलं, मस्त काम केलं. त्या येड्या आपल्याला यात त्या करता.
करळाय पाण चांगला झाला बा.
मस्त आहे ना? हम्म.
इकडे तुमचा नक्की काय चाललंय रे?
सोन्याचा मेनू काय? राज व्हिडिओ काढताय, व्हिडिओ काढताय काय?
काय काय आहे
चिकन सुका.
<laughs> इकडे भात झालाय आणि आता इकडे मटणाची तयारी चालली.
हा आहे गरम मसाला,
मटणाचे याला फोडणी द्यायचे.
हा कांदा लसूण आहे,
हम्म. हा एव्हरेस्ट.
एव्हरेस्ट मटन मसाला आहे, हा चिकन मसाला आहे. हा चिकन मसाला सगळाच लागणार आहे आता.
<laughs>
ते ना तेल तापू दे जरा.
बस बस बस. शो शोन कापलाय तोच घ्या.
दोन
ए इकडे या झाला.
<laughs>
बाळा कांदा जरा आम्हाला दे ना तेवढा.
बोल बोल, काय टाकायचं इकडं? जळायला लागलं.
नको नको नको,
झाली पाहिजे, लाल झाली पाहिजे, काळी झाली पाहिजे.
ही नजर घालली पाहिजे.
मिरची पावडर नाही घातली. दही घातलंय का?
ए बू नका ते मसाला काय टाका नाही खावा ती.
पण थोडस मिरची पावडर लागत होती रे.
टोप जरा.
टाकायला लागत असते येड्या.
मी आचारी झाला ना तू.
आई मला शिंगडा तोडून दे ना, शिंगडा तोडून दे. आई, तू मग हा थांब थांब देते, थांब.
आली रे आली आली, आदिराज आला हे.
आजी राजी चांगला आता मला.
कांदा जरा हे नाही ब्राऊन होऊ दे.
कांदा नाही झाला, ब्राऊन नाही झाला. कांदा नको राहून दे, होईल बरोबर.
हा
मिरच्या टाक थोड्याशा.
व्हिडिओ काढतो.
हा
मीठ घ्यायला ना.
मसाला
थांब जरा, राहू दे थोडं.
नाही, लसूण लसूण असेल भाजून जाईल ना, जळून जाईल. बाब्या हा
नाही सोयीचा दिलाय.
घाल.
अरे अजून एक पिठा पाहिजे थोडी रे.
नाही नाही, नंतर नंतर नंतर.
अजून टाक थोडा पाणी.
जळला हे, या झाला मटण, झाला मटण.
नाही नाही, आधी एक बाहेर काढा या.
जराशी
जाळ.
सोन्या ह्या लाकडा बाहेर घे थोडीशी.
पाणी टाकल्यावर मसाला नाही जळू. पाणी टाकल्यावर नाही मसाला जळू.
नाही जळत मामा सावकाश.
ए आळूच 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 आळूच.
मामे तू पळ तिकडून, नाही तर अंगात अंगा उडाल तू.
थांब तर. जाळ बाहेर काढा रे.
आता तेलाचं करायला चांगलं
हा तेला तुझा आता पिठा.
आता वरून द्या बरं झाकण लावून.
झाकण लावून. हा
आणि मीठ टाकलंय का?
नाही अजून.
मीठ टाका.
मीठ टाक.
मसल
घाला अजून, घाला अजून एक घाल. बस झाली.
मामा अंदाज आला
साईड करायची मग नंतर घेता येईल वाटला तो.
हा नंतर घेता येईल.
राम.
दोन मिनिटं थांब.
नको तो बुडा नाही की.
नाही.
आता पण काही करा तिकडे. घरात आलो बस झालं.
हेरा मटण शिजलंय आणि मटणातला रस्सा सगळा इकडं काढून ठेवलाय आणि तिकडं भात. आणि आता आपण बसणार आहे जेवाय.
नाही तर त्या मोठ्या याच्यात वाडीत काढू त्या तिकडे त्या कंचा माणूस आहे त्या.
बोलायचंय तुम्हाला काय?
ही आमची मोठी बहीण, अजून बाकीच्या मोठ्या बहिणी आहेत त्या नाही आलेल्या.
हा दोन नंबर, तू तू दोन नंबर.
हा दोन, मी दोन नंबर. या दोन सगळ्यात शेवटच्या मावशीच्या दोन पोरी आणि सख्या बहिणी.
हा
ही सगळ्यात मोठ्या मावशीची मोठी मुलगी.
हा हा मित्रांनो, ह्या माझ्या मेवण्या बर का.
तीन नंबर, चार नंबर.
हा मावशी सासूबाई बोलत.
मोठी बहीण
हा
तिच्यानंतर ही
नंबर, ही तीन नंबर, मी फोर नंबर.
तीन नंबर, फोर नंबर थांबा ना.
फोर नंबर सासरे.
हा मित्रांनो, हे आमचे ना सासरे बाबा बर का चार.
तुम्ही चौघे खाली बसा.
हा आणि हे पण मामा, मोठे मामा. तर हे अण्णा, हे मोठे दोन नंबरचे सासरे बुवा, हे आमचे सासरे बुवा आणि हे सगळ्यात शेवटचे सासरे बुवा.
तेव्हा पाठ
हे चार साडवा.
हे इकडे न लिहा दे, मा इकडून देतो अकाल.
तुमच्या पप्पाला द्या.
मित्रांनो, काही जण जेवाय बसल्या. हे बघा इकडून गँग कुठे आहे तुमची बघा. मित्रांनो, डॉक्टर आला बघा आताशी. आणि ते दोन बाबा तिकडनं येतात, तिकडेच उतरवलेलं वाटत त्यांना. तर मित्रांनो, आपली निम्मी गँग बसले जेवाय. तर आता बाकीचे अजून इकडं बघा आवडी गँग आहे, ते इकडं काही गँग आहे. तर हे अजून जेवाय बसायचे, इकडं काही बसले बघा. तर आता आम्ही बसणार आहे जेवाय.
येते ना, आम्ही बसतो ना, तुम्ही बसून द्या बरं.
हा बस ना लगेच.
मित्रांनो बघा आता वाढून घेतलाय मा जेवाय. तर जेवाय या शिल्पान मा बसलोय दोघा जण. ध्रुवा काय आला नाही, ध्रुवाला सांग जेवायचं तर तो काही जेवाय येईना.
घेतला घेतला. अजून सुरुवात करायची.
तर जेवाय या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला तर जय आदिवासी, जय जोहार.